मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शालेय पोषण आहार कामगारांना 26,000 वेतन मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय, या सरकारचं करायचं काय? एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता. अरे कोण म्हणतो देत नाही? शालेय वेतन मिळालाच पाहिजे. जिंदाबाद, शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद, सीपीएम जिंदाबाद, सीपीएम जिंदाबाद. झोप उघडावी, त्यांना जागा करायचे म्हणून असं आपण हा कार्यक्रम हजार वेतन दिलं नाही याच्या पुढे आपण इशारा देत आहोत.
सीआयटीयू जिंदाबाद, शेतमजूर युनियन जिंदाबाद.
या पक्षाचे नेतेगण कॉम्रेड जयसिंग भाऊ माले, कॉम्रेड नथ्थू भाऊ, सुनील गायकवाड, सीआयटीयूचे जबरदस्त
कामगार संघटना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली पूर्ण देशभर आंदोलन सुरू आहे. हे आंदोलनाच्या माध्यमातून देशातल्या नरेंद्र मोदीला आपण इशारा देणार आहोत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघं भामटे बसले आहेत. या भामट्यांना आपण या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देत आहोत.
देशात क्षेत्रातील जेवढे कामगार असतील त्या कामगारांना 26,000 वेतन दिलं नाही, येत्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्या. 26,000 मानधन आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची आपल्याला मोठं आंदोलन एकजूट संघटितरित्या जावं लागणार. या इथं मला सर्वांना नाही बसायचं.
16 फेब्रुवारी रोजी किसान कामगार संयुक्त मोर्चाच्या वतीनं देशव्यापी आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये एवढी प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, स्थलांतर मजूर झालेले आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला कोणत्याही हमीभावाचा कायदा झालेला नाही आहे, भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे, त्याच्या विरुद्ध केंद्र सरकार काहीच पावलं टाकत नाही. शेतकऱ्यांचे जे आत्महत्या होत आहेत त्याच्याबद्दल काहीच सुखदुःख नाही, फक्त निवडणुका बघते. कामगारांचे 4 श्रम संहिता कायदा लागू करून जे जुने 29 कायदे आहेत ते बर्बाद केलेले आहेत. कुठल्याही हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये न जाता हुकुमशाही पद्धतीने सगळ्या मनमानी त्या केंद्र सरकार राज्य सरकार करताय, त्यावर तीव्र विरोध करण्यासाठी आणि धर्माच्या नावाने जातीच्या नावाने जे दंगली पेटवले जात आहेत त्याच्या विरोधात सर्व शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी हे रस्त्यावर उतरलेले आहेत. आजच्या दिवशी पूर्ण देशव्यापी आंदोलन आहे. त्याच्याच भाग म्हणून आपल्या NANDURBAR जिल्ह्यामध्ये जिल्हाव्यापी सर्व आशा कर्मचारी, शालेय पोषण कामगार, शेतमजूर आणि शेतकरी सगळे सर्व श्रमिक वर्ग या आंदोलनात सहभागी होत आहेत. या आंदोलनामार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय, शेतकऱ्यांचा प्रश्न ताबडतोब सोडवा, शेतमजुरांना किमान वेतन 600 रुपये रोज द्या, रोजगार हमीचे कामं काढा आणि जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार द्या, खाजगीकरण कंत्राटीकरण रद्द करा. या सगळ्या विविध मागण्याचे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. आणि यासाठी देशव्यापी या शेतकरी कामगार संयुक्त मोर्चाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. धन्यवाद.